नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बाप्पाच्या विसर्जनाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्या घरात, आपल्या मनात उत्साह आणि भक्ती घेऊन आलेल्या बाप्पाचं आज विसर्जन करावं लागते. हे क्षण नेहमीच भावनिक असतात. काही दिवस आपण बाप्पासोबत आनंद साजरा केला, आरत्या म्हटल्या, त्यांच्यासमोर आपल्या इच्छा व्यक्त केल्या. मित्रांनो, आज बाप्पा मूर्तीच्या रूपाने निघून जातील, पण त्यांचा आशीर्वाद रूप अस्तित्वात मात्र कायम आपल्यासोबत राहणार आहे. विसर्जन म्हणजे निरोप नाही, तर नव्या सुरुवातीचे प्रतीक आहे. चला तर मग सर्वजण बाप्पाला मनापासून प्रार्थना करूया. बाप्पा, आमच्या आयुष्यात सुख, समाधान, शांती आणि प्रगती आणा आणि पुढच्या वर्षी पुन्हा लवकर या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.